नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं learn english या यूट्यूब चॅनलवर. तर आजचा आपला आहे english स्पीकिंगचा तिसरा दिवस. तुम्ही जर दोन व्हिडिओ बघितले नसेल तर बघून घ्या, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे आणि तो तुम्ही बघितलेच पाहिजे. तर चला आज आपण शिकणार आहे तिसऱ्या दिवशी एक तुम्हाला कथा सांगतो. पण कथा ऐकायच्या पहिले नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्राला, भावाला, बहिणीला शेअर करा, म्हणजे त्यांना पण इंग्रजी आली पाहिजे. तर बघा, एक छोटंसं गाव असते. त्या गावामध्ये राजू नावाचा मुलगा असतो. तर तो मुलगा इतका लाजाळू असतो की त्याला कोणी काही विचारलं तर तो आपलं मुंडकं खाली करायचा आणि मला येत नाही असं म्हणायचा. त्याला कोणी विचारलं, राजू गाणं तू गाणं म्हणू शकतो का? तर तो म्हणायचा, नाही सर, मी नाही म्हणू शकत. मग एक दिवस काय होते, त्यांच्या शाळेमध्ये चमत्कार होते का, तिथे एक नवीन सर येते, G B Sir येते आणि ते घेऊन येते एक जादूचा शब्द, तो म्हणजे can. मग मुलांना म्हणते, मी आज तुम्हाला एक जादूचा शब्द देणार आहे, can. मग तो मुलांना शिकवतो. जसं राजू पहिला काहीच येत नव्हतं, त्याला काही विचारलं तर तो नाही म्हणायचा. आता सरांनी त्याला can शब्द शिकवलं. जसं आता तो म्हणू लागला, I can eat, I can sing a song, I can watch a movies, I can play a cricket. आता हे शब्द तो दररोज थोडे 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 म्हणू लागला आणि अशा प्रकारे तो can शिकला. तर आज आपल्याला शिकायचं आहे can. तर चला आपण बघूया त्याचं स्ट्रक्चर कसं आहे. तर सर्वात पहिलं आपण समजून घेऊ का can म्हणजे काय. Can म्हणजे होते शकतो. एखादी काम आपण करू शकतो म्हणजे आपल्यामध्ये क्षमता असते, आपल्यामध्ये ॲबिलिटी असते, ते आपण काय करायचं आहे, एक्सप्रेस करायचं आहे. म्हणजे एखादे काम करू शकतो त्यावेळी आपण शकतोचा उपयोग करायचा. आता या कॅनची रचना कशी असते बघा. तुम्ही आतापर्यंत शिकले असाल, सब्जेक्ट येते, मग can येते, मग verb येते आणि लास्टमध्ये ऑब्जेक्ट येते. असं आता किती वेळा तुम्ही फॉर्म्युला लक्षात ठेवणार? फॉर्म्युला काही जास्त दिवस लक्षात राहत नाही, काही दिवसांना तुम्ही भुलून जाणार. त्याच्यापेक्षा आपण का करू, थोडं स्टोरीच्या माध्यमातून शिकू. म्हणजे जसा जसं तुम्ही बघा के जी एफ पिक्चर पाहिला असेल, त्या पिक्चरमध्ये काय होते का, सगळ्यात पुढं कोण राहतो, तर सगळ्यात पुढं राहतो रॉकीबाई. हा सलाम रॉकीबाई. त्याच्या मागं कोण राहते विचार करा, त्याच्या मागं कोण राहते, त्याचे नोकर राहते. आणि मग पहिलं रॉकी म्हणजे हिरो राहणार पहिलं, मग त्याच्या मागं नोकर आणि मग हिरोईन राहणार आणि त्याच्यानंतर तिचे पोरं राहणार. तर असं तुम्ही लक्षात ठेवू शकता. तर म्हणजे हिरो म्हणजे कोण, तर हिरो म्हणजे सब्जेक्ट. जे तुम्ही नाव घेणार आहे, रॉकी घ्या, श्याम घ्या, राजू घ्या, बाबूराव घ्या, कोणतं पण नाव, नाव म्हणजे सब्जेक्ट. त्याच्यानंतर येणार नोकर. नोकर बदलत बदलत राहते. तर आपल्याला सर्वात पहिलं कोणता नोकर पाहायचा आहे, can. त्याच्यानंतर हिरोईन येणार, आणि हिरोईन म्हणजे verb आणि नंतर येणार त्यांचे पोरं, पोरं म्हणजे ऑब्जेक्ट. तर सगळ्यात पहिलं शिका. तर सर्वात पहिलं बघा काय होणार, मी म्हणतो मी आंबा खाऊ शकतो, I can eat a mango. मी जर म्हटलं समजा मी गावाला जाऊ शकतो किंवा मी मुंबईला जाऊ शकतो, I can go to Mumbai. मी म्हटलं मी शाळेत जाऊ शकतो तर मी काय म्हणणार, I can go to school. त्याच्या जागी मी जर म्हटलं का मी पाणी पिऊ शकतो तर I can drink a water. मी जर म्हटलं का मी झोपू शकतो तर मी काय म्हणणार, I can sleep. नंतर मी जर म्हणलं समजा पुस्तक वाचू शकतो तर मी काय म्हणणार, I can read a book. मी म्हटलं का मला इंग्रजी बोलता आली, मी इंग्रजी बोलू शकतो तर काय म्हणणार मी, I can speak an English. तर अशा प्रकारे आपल्याला काय करायचं आहे, शिकायचं आहे. तर तुम्ही कॅनचा जास्तीत जास्त उपयोग करा. जसं बघा तुम्हाला खेळायला जायचं आहे म्हणजे तुम्ही म्हणू शकता का मी क्रिकेट खेळू शकतो, तर तुम्ही काय म्हणू शकता त्याच्या जागी I can play a cricket. तुम्ही म्हणू शकता समजा आता तुम्हाला पिक्चर पाहायचं, मी पिक्चर पाहू शकतो, तर त्याच्या जागी काय म्हणणार, I can see a movie. असं तुम्ही काय करा, या कॅनची प्रॅक्टिस करा. कारण आपल्याला काही सेंटेन्स बनवायचे नाही, काही लिहायचं नाही, आपल्याला इंग्रजी बोलायचं आहे, तर त्याच्यासाठी काय करावे लागेल, प्रॅक्टिस करावी लागेल. तर तुम्हाला कॅनची प्रॅक्टिस करा. आता सर्व कामं आपण करू शकतो, करू शकतो का? काही काही कामं आपण नाही करू शकत. जसं समजा मला जर आंबा नाही खायचा आहे, म्हणजे मी आंबा नाही खाऊ शकत, तर मी काय म्हणणार, Eat a mango. किंवा can not म्हणण्यापेक्षा तुम्ही कांट म्हणू शकता. जसं I can't eat a mango. नंतर समजा मी शाळेत नाही जाऊ शकत, आज रविवार आहे, आज तर सुट्टी आहे, शाळेत कोण जाणार आहे, तर तुम्ही काय म्हणणार, I can't go to school किंवा I can not go to school. Can not म्हणा किंवा कांट म्हणा, दोन्ही पण एकच आहे. त्याच्या जागी समजा मी पाणी नाही पिऊ शकत तर काय म्हणणार, I can't drink a water. नंतर मी झोपू नाही शकत, I can't sleep. मी खाऊ नाही शकत, I can't eat. मी जाऊ नाही शकत, I can't go. नंतर मी इंग्रजी नाही बोलू शकत, I can't speak an English. Me cricket नाही खेळू शकत, I can't play a cricket. तर अशा प्रकारे काय करायचं आहे, तुम्हाला सराव करायचा आहे. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दहा शब्द देणार, ते दहा शब्दाची तुम्ही आरशासमोर म्हणा किंवा घरामध्ये किंवा मनातल्या मनात तुम्ही काय करत जा, प्रॅक्टिस करत जा. आता बघा आपण पॉझिटिव्ह पण पाहिले आणि निगेटिव्ह. मग पॉझिटिव्ह म्हणजे काय, जे आपण करू शकतो ते पॉझिटिव्ह, म्हणजे ज्याच्यामध्ये नाही हा शब्द नाही आहे ते पॉझिटिव्ह, आणि ज्याच्यामध्ये नाही हा शब्द आहे ते निगेटिव्ह. पण प्रश्न विचारायचा राहिला तर आता प्रश्न पण दोन प्रकारचे असते बघा. एक असते हो किंवा नाही, म्हणजे ज्याच्यामध्ये उत्तर निघते फक्त हो किंवा नाही, त्याला आपण यस नो टाईप क्वेश्चन पण म्हणू शकतो.
आणि दुसरे असते मोठे प्रश्न, जसं तुम्हाला त्याचा विचार करून उत्तर द्यावं लागेल आणि प्रत्येकाचे वेगवेगळे उत्तर निघते, त्याला डब्ल्यू एच क्वेश्चन पण म्हणते. हे पण खूप सोपी आहे. जसं बघा आता समजा आता मी म्हटलं मी आंबा खाऊ शकतो आणि मी आंबा नाही खाऊ शकत, म्हणजे I can't, म्हणजे I can eat a mango हे पण म्हटलं आपण, आणि I can't eat a mango हे पण शिकलो. पण कोणी प्रश्न विचारला काय तू आंबा खाऊ शकते, आता विचार करा, उत्तर फक्त दोनच निघणार, हो किंवा नाही. याच्यात दुसरं उत्तर निघते का? जसं तू आंबा खाऊ शकतो, खायचं असेल तर हो, नाही खायचं असेल तर नाही. मग अशा वेळी काय होणार विचार करा. अशा वेळी काय होणार, जो नोकर असतो तो पुढं जाणार, म्हणजे can पुढं जाणार आणि हिरो मागं येणार. म्हणजे गोळी खायची वेळ आली तर नोकर जाणार, मले मार गोळी पहिलं, मग हिरो तुले गोळी मारते. तर असं पहिलं कोण जाणार पुढं, नोकर जाणार. किंवा असं समजा जसं खूप आलिशान घर आहे, रॉकीबाई बढिया बसून आहे आणि बेल वाजली तर का रॉकीबाई जाणार आहे उठून? नाही, नोकर जाणार आहे, दरवाजा खोलणार आहे. तर असं समजा का पहिलं नोकर जाणार, मग नोकर कोण आहे, नोकर can आहे, can जाणार पुढं आणि हिरो येणार मागं. हिरो कोण आहे, हिरो तर नाऊन आहे, म्हणजे सब्जेक्ट आहे, समजला? तर बघा आता आता आपल्याला काय करायचं आहे, काय तू आंबा खाऊ शकतो किंवा काय मी आंबा खाऊ शकतो, मी आंबा खाऊ, काय मी आंबा खाऊ शकतो, हो किंवा नाही, दोघांपैकी उत्तर निघते. मग can जाणार पुढं, मग काय होणार, can I eat a mango. मी काय मी मुंबईला जाऊ शकतो, Can I go to Mumbai. काय मी शाळेत जाऊ शकतो, Can I go to school. काय मी क्रिकेट खेळू शकतो, Can I play a cricket. काय मी इंग्रजी बोलू शकतो, Can I speak English. अशा प्रकारे काय करायचं आहे तुम्हाला, थोडं प्रॅक्टिस करायची आहे, ठीक आहे. नंतर आता ह्या प्रश्नाचं उत्तर तर हो किंवा नाही म्हणलं, म्हणजे जसं मी इंग्रजी बोलू शकतो तर हो म्हणणार, नाही बोलू शकत तर नाही म्हणणार. मग आता मोठाले मोठाले प्रश्न आले तर जसं जसं आपण आंब्याचं पाहिलं, I can eat a mango, नंतर I can not eat a mango आणि can I eat a mango, तीन प्रकारे पाहिलं. आता मोठा प्रश्न असन, जसं समजा तुम्हाला विचारलं काय तू आंबा खाऊ शकते, तुम्ही हो किंवा नाही म्हणणार. पण मी जर म्हटलं तू कोणता आंबा खाऊ शकते, आता आंब्याचे तर बहुत प्रकार आहे, किंवा मी कोणता आंबा खाऊ शकतो, आंबा तर खूप सारा आहे, लंगडा आहे, हापूस आहे, केसरी आहे, खूप सारे आंबे आहे. मग आपण कोणता आंबा खाऊ शकतो, मी आंबा का खाऊ शकतो, आहे का नाही, का खाऊ शकतो, कारण मला आवडते मला. तर तर बघा आता कसं करायचं. मी आंबा का खाऊ शकतो? तर का हा शब्द आलं तर हे डब्ल्यू एचचे क्वेश्चन आहे. तुम्हाला जर डब्ल्यू एचचे पूर्ण प्रश्न पाहिजे असेल का कोणत्याला कोणतं मराठीत म्हणते तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, मी पूर्णच्या पूर्ण डब्ल्यू एचचे सांगितलेले आहे, ते तुम्ही जाऊन पाहू शकता. तर चला आता आपल्याला बघायचं आहे का मी आंबा का खाऊ शकतो. Why can I eat a mango असं तुम्ही म्हणू शकता. दुसरं असं समजा मी क्रिकेट का खेळू शकतो? कारण मला खेळता येते, मला खेळायला आवडते, असं प्रत्येकाचं वेगवेगळं उत्तर निघते. तर मी, मी क्रिकेट का खेळू शकतो? Can sorry why can I play a cricket. मी शाळेत का जाऊ शकतो? मी शाळेत केव्हा जाऊ शकतो? तर सकाळी असेल तर सकाळच्या शाळेत, दुपारी असेल तर दुपारच्या शाळेत. तर मी शाळेत केव्हा जाऊ शकतो? तर केव्हासाठी का म्हणते? तर केव्हासाठी म्हणते व्हेन. तर when I sorry when can I go to school. नंतर आणि का पिऊ शकतो? Why can I drink a water. का बोलू शकतो? कारण मला येते, आहे का नाही, मला आवड आहे इंग्रजी बोलण्याची. तर तुम्ही काय म्हणू शकता? Why can I speak English. मी इंग्रजी का वाचू शकतो? I read an English. तर अशा प्रकारे तुम्ही काय करू शकता, प्रॅक्टिस करू शकता. बघा मी तुम्हाला दहा शब्द देत आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्याचा तुम्ही सराव करा. सराव केल्यानेच तुम्हाला येणार आणि हे खूप सोपं आहे, बिलकुल सोपं सोपं आहे. तुम्ही दैनंदिन गोष्टीमध्ये याचा उपयोग करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा, आपल्या मित्राला भावंडाला हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना पण इंग्रजी शिकण्यास सोपी गेली पाहिजे. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.